अ, नमस्कार, मी अ, santosh suradkar, निर्भय महाराष्ट्र पार्टी पिंपळगाव बसवंत शहर अध्यक्ष. अ, आमचे मित्र श्री योगेश पवार आणि रविभाऊ पवार यांची नुकतीच लायन ग्रुप या अ, ग्रुपवर अ, काल अ, सकाळी, माझ्या मते बरोबर ना, काल सकाळी न- नाशिक जिल्हाध्यक्षपदी योगेश भाऊ पवार आणि उपजिल्हाध्यक्षपदी माननीय श्री रविभाऊ पवार यांची अ, निवड झाली. तर अ, आमच्या ग्रुप अ, आदिवासी उलगुलान सेना दत्तूभाऊ जानकर यांच्यातर्फे तसेच अ, मा महात्मा रावण किंग फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष श्री दत्तूभाऊ मोरे, आपले सॉरी दत्तूभाऊ जानकर, त्याचप्रमाणे मी निर्भय महाराष्ट्र पार्टी शहराध्यक्ष पिंपळगाव बसवंत यांच्या वतीने त्यांना अभिनंदन करतो आणि इथून पुढे त्यांच्या हातून अ, राजकीय सामाजिक घटना ज्या अ, सामाजिक कार्य असतील, राजकीय कार्य असतील, हे उत्तम प्रकारे हो आणि त्यांनी अ, उंच उंच भरारी घ्यावं अशी मी त्यांना या निवडीप्रसंगी अ, शुभेच्छा देतो आणि थांबतो.
अ, सर्वप्रथम जे आदिवासी जय भीम सर्वांना. माझी ओळख तर सर्वांना माहिती आहे. मी दत्तू जानकर, महात्मा रावण किंग फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष आणि अ, आदिवासी उलगुलान सेना जिल्हा अध्यक्ष म्हणून काम करतो. आणि रवी भाऊ पवार आणि रवी भाऊ पवार, योगेश भाऊ पवार आणि रवी भाऊ पवार यांना भावी पुढील वाटचालीसारखे अ, साठी हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. <laughs> बोलायला.